शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी तसेच दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठण शहरातील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट राहुल बाबर साहेब आपल्यासोबत आहेत. बाबर साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दीपावली निमित्त आपण काय संदेश देणार?
दिवाळी स- सण जो आहे हा धनत्रयोदशीपासून चालू होणारा हा सण आहे आणि या सणानिमित्त माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्व जनतेला तसेच माझ्या पक्षकारांना तसेच अ, वकील बंधूंना व सर्व स्तरातील अ, जनतेला माझ्याकडून अ, दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सदा ही जी दीपावली सर्वांना सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच नाथचरणी प्रार्थना करेल.
बरं, आता दीपावलीच्या अनुषंगानं आपण जनतेला अ, शेवटचं काय आवाहन करणार?
यामधून मला एकच अ, जाणवतं की सध्या जनतेमध्ये एक ऑनलाईनचं एक खरेदीचं एक खुला त्यांच्या मनामध्ये आलेलं आहे. ही जी ऑनलाईनची जी खरेदी आहे ही थोडी कमी करून आपला जो व्यापारी जो वर्ग आहे यांच्या ज्या दुकानं आहेत या दुकानांमधून जर आपण जर अ, जो समजा आपल्याला ज्या लागणाऱ्या वस्तू असतील, ज्या गरजेच्या वस्तू असतील, या गरजेच्या वस्तू आपल्या व्यापारी बांधवाकडून आपण खरेदी कराव्यात व आपल्या सर्वांची दिवाळी सुख सुख समृद्धीने जावं हीच मी ह्या आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करेल.
साहेब, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. पैठण शहरातील वकील ॲडव्होकेट गणेश शिंदे साहेब आपल्यासोबत आहेत. शिंदे साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दीपावलीनिमित्त आपण काय संदेश देणार?
नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश शिंदे. हा कालपासून दीपावलीचा हा जो काही उत्सव आहे तो चालू झालेला आहे. त्यानिमित्तानं मी संभाजीनगर न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी ही दिवाळी पर्यावरणपूरक साजरी केली पाहिजे आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की या पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्यामुळं शक्य होईल तोपर्यंत आपण सर्व शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, गरजूंना मदत केली पाहिजे आणि आपल्या या दीपोत्सवाच्या आनंदामध्ये त्यांना देखील सामील करून घेतले पाहिजे. एवढी अपेक्षा व्यक्त करून मी पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब आपले.
धन्यवाद.